भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन KOLHAPUR जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरा झाला. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आले. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सर्किट बेंच उद्घाटन कार्यक्रम, किल्ले पन्हाळ्याचा युनेस्कोमध्ये समावेश, तीर्थक्षेत्र निधीबाबत झालेल्या कामांची माहिती दिली. नागरिकांनी अवयवदानासाठी फॉर्म भरावे असेही त्यांनी आवाहन केले.
खरं तर एका बाजूला मरणाच्या दारात असणाऱ्या लोकांना अवयवदानाची आवश्यकता आहे, परंतु गरजेपेक्षा जास्त असलेल्या भीतीमुळे लोक त्याच्यासाठी तयार होत नाहीत. या अभियानाच्या माध्यमातून लोकांच्या मध्ये जसं रक्तदान हे आता कॉमन झालं, रक्तदानाबद्दल माणसांच्या मनामध्ये कोणती भीती असत नाही, तशाच पद्धतीने अवयवदानाबद्दल सुद्धा या सगळ्या गोष्टींची प्रसिद्धी, प्रचार आणि वस्तुस्थिती लोकांना समजावी यासाठी हे अभियान घेतलंय. आज सुद्धा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये KOLHAPUR जिल्ह्यातील जे अवयवदाते आहेत त्यांचा सत्कार ठेवला आहे. माझी विनंती आपल्या सगळ्यांना सुद्धा आहे की त्यांची प्रसिद्धी आपण सगळ्यांनी एवढ्यासाठी द्यावी की अवयवदान केल्यानंतर सुद्धा माणसं ठणठणीत आहेत, आपलं आरोग्य अतिशय चांगल्या पद्धतीनं ते आपलं आयुष्य जगतायत.
यावेळी खासदार छत्रपती शाहू महाराज, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन आदीसह स्वातंत्र्य सैनिक, नागरिक, अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. शाहूवाडी तालुक्यातही स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात पार पडला. तहसील कार्यालयात तहसीलदार गणेश लभे, पंचायत समितीमध्ये गटविकास अधिकारी मंगेश कुचेकर आणि पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. तहसील कार्यालयाच्या वतीने वीरमाता, आजी माजी सैनिक आणि उल्लेखनीय गुणीजनांचा सत्कार करण्यात आला. सोनवणे येथे पंचशील तरुण मंडळाच्या वतीने पोलीस पाटील दिलीप वाघमारे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते उत्तम वाघमारे यांनी अंगणवाडीला साऊंड सिस्टीम भेट दिली. तर सूरज माध्यमिक विद्यालय गावडी येथे चेअरमन राजेंद्र डोंगरे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. राधानगरी तालुक्यातील घोटवडे गावच्या सोहम साठे याने स्वातंत्र्य दिनानिमित्त संसद भवनाची प्रतिकृती बनवली. सोहम हा भोगावती महाविद्यालयात शिक्षण घेत आहे. तालुक्यात विविध ठिकाणी स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात पार पडला.